पंखात गरुडाचं बळ घेऊन आकाशात उंच झेपावण्याची स्वप्न पाहणाऱ्या आणि अशा स्वप्नपूर्तीकडे वाटचाल करणाऱ्या प्रत्येकालाच ईर्षेची काटेरी वाट कधीतरी तुडवावीच लागते. आपल्याच गावातल्या एका तरुण मुलामधील प्रकट होऊ लागलेले नेतृत्वगुण, नुकतीच वाढू लागलेली त्याची लोकप्रियता सहन न होऊन एके दिवशी एक पुढारी त्या मुलाच्या वडिलांकडे आला. गावात पुढारपण करू लागलेला तुमचा मुलगा तो काहीही शिकणार नाही, त्याचं डोकंच मुळी शिक्षणात चालणार नाही, अशी भीती त्याने मुद्दाम वडिलांच्या मनात निर्माण केली. <laughs> शेवटी एका बापाचंच काळीज ते. त्यांना मुलाच्या भविष्याची चिंता वाटणं स्वाभाविकच होतं. घडलेला सगळा प्रकार आपल्या वडिलांकडून समजताच हा तरुण तडक त्या पुढाऱ्याच्या घरी गेला. तुमच्या अख्ख्या घराण्यात मिळून जितकं कोणी शिकलेलं नाही तितक्या डिग्र्या मी एकटा मिळवून दाखवेन, असं त्या माणसाला त्याने सांगूनच टाकलं. खरं तर त्या मुलाचे हे शब्द म्हणजे त्याने स्वतःच स्वतःला दिलेलं एक आव्हान होतं. पुढे स्वतःचेच ते शब्द अत्यंत समर्थपणे पेलत त्या तरुणाने M.Com, MA, MPM, LLM, GDCA and DTL, DLL and LW अशा एक ना अनेक पदव्या प्राप्त केल्या. पुढे PhD करून तर ह्या सगळ्यावर त्याने कळसच चढवला. आज हाच मुलगा त्याच्यातला आत्मविश्वास, जिद्द, चिकाटी, आशावाद या गुणांमुळे आणि शैक्षणिक क्षेत्रातील त्याच्या अचाट कर्तृत्वामुळे प्राचार्य sudhakarrao jadhavar नावाचा आदर्श म्हणून समाजासमोर उभा आहे. आणि श्रोते हो, विशेषत्वाने सांगावीशी वाटते ती गोष्ट म्हणजे प्राध्यापक सुधाकर जाधवरांच्या या अनेक पदव्या त्यांच्या नावापुढची सजावट म्हणून मुळीच नाहीत. आपल्यासारख्याच ध्येयवादी आणि होतकरू तरुणांना उच्च शिक्षित करण्याचं व्रत त्यांनी हाती घेतलंय. विद्येचं माहेरघर म्हणून लौकिक असणाऱ्या पुणे शहरात आज त्यांची शैक्षणिक संकुलं उभी आहेत, जी मुलांना KG to PG असं शिक्षण देत आहेत. प्राध्यापक जाधवरांची शिकत राहण्याची ओढ आणि इतरांनाही उच्च शिक्षित करण्याची धडपड हाच खरा सुशिक्षित आणि सुसंस्कृतपणा आहे. प्राध्यापक सुधाकर जाधवरांचा हा संपूर्ण जीवन प्रवास आपल्या प्रत्येकासाठीच प्रेरणादायी असा आहे. डॉक्टर sudhakarrao jadhavar मूळचे उस्मानाबाद जिल्ह्यातले. उस्मानाबाद सोलापूर जिल्ह्याच्या सीमेलगत वाशी तालुक्यातलं वडजी हे त्यांचं जन्मगाव. हे गाव जरी उस्मानाबाद जिल्ह्यात असलं तरी जवळीक सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शीशी. या गावाचे सर्व व्यवहार बार्शीशीच निगडीत असल्याने जाधवर सर यांचं शालेय व महाविद्यालयीन शिक्षण बार्शीतच झालं. त्यांचे आजोबा गावचे सरपंच होते.
बलदंड देह, मिशांचे पिळदार आकडे असा त्यांचा रुबाब असायचा. गावातल्या सर्व लोकांमध्ये ते मिळून मिसळून असत. लोकांची भांडणं सोडवणं, आपापसात समझोता घडवून आणणं अशा कामांमुळे सारेच जण त्यांना मान देत असत. लोक त्यांना भेटण्यासाठी घरीसुद्धा येत असत. जाधवर यांचे वडील एकुलते एक होते. घरची थोडीफार शेती होती. आजोबा आणि वडील जेमतेम तिसरी चौथीपर्यंत शिकलेले, पण त्यांच्याजवळ उपजत शहाणपण होतं. घरात धार्मिक वातावरण होतं. पोथ्या पुराणांचं वाचन चिंतन होत असायचं. भजनं गायली जात होती. मृदुंग, हार्मोनियम अशी वाद्य वाजवली जात असत. एकंदरीत काय तर सुधाकर जाधवर यांना बालपणापासूनच सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक वातावरण घरातच अनुभवायला मिळालं. आणि मंडळी, ते म्हणतात ना, बाळाचे पाय पाळण्यातच दिसतात. अगदी असाच एक किस्सा जाधवर यांच्या बाबतीतही घडलाय. त्यांच्या गावचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हे गाव नाट्यप्रेमी होतं. गावात नाटकांची एक मोठी परंपराच होती. त्यांच्या आजोबांच्या काळात गावातले हौशी लोक एकत्र येऊन संगीत सौभद्रसारखी नाटकं बसवत असत. सुधाकर जाधवर यांच्यावरही या परंपरेचा प्रभाव अर्थातच होता. गावातले तरुण दरवर्षी कोणतं ना कोणतं नाटक बसवायचे. त्याच्या जोरदार तालमी देखील चालायच्या. ज्याच्या त्याच्या तोंडी त्या नाटकाचाच विषय असायचा, त्याबद्दलचीच उत्सुकता असायची. नाटकातल्या स्त्री भूमिका करण्यास मुली तयार नसत, त्यामुळे या भूमिका मुलांनाच वठवाव्या लागत. एकदा गावात सख्खे भाऊ पक्के वैरी हे नाटक बसवलं जात होतं. त्यातली स्त्री भूमिका करण्यासाठी जाधवर यांना विचारण्यात आलं. त्यांनी ही संधी हौसेनं स्वीकारली आणि ती भूमिका अगदी उत्तम प्रकारे वठवली. याचा परिणाम असा झाला की सातत्याने त्यांना स्त्री भूमिका मिळत गेल्या आणि त्यांनीही त्या हौसेनं केल्या. गावात सातवीपर्यंतच शाळा होती. घरातल्या वातावरणामुळे सुधाकर जाधवर यांच्यातही नेतृत्व कौशल्य उतरलंच होतं. सहावीत असल्यापासूनच समवयस्क मुलांना एकत्रित करून त्यांचं संघटन करून समाजसेवेची काही ना काही कामं ते करत असत. आठवीला शेजारच्या गावात एका चांगल्या प्रतिष्ठित शाळेत त्यांनी प्रवेश घेतला. आत्तापर्यंत त्यांनी गावातल्या नाटकात स्त्री भूमिका केल्या होत्या, पण आता त्यांना पुरुष भूमिका करण्याची इच्छा होती. जेव्हा त्यांनी ही इच्छा व्यक्त केली तेव्हा मात्र त्यांना नकार मिळाला. त्यांना त्याचा राग आला. त्यांनी आपल्या वयाची मुले गोळा केली आणि कोल्हापूरच्या चंद्रकांत शेट्यांनी लिहिलेलं पैसा नाय तर जगता कशाला हे 3 अंकी नाटक बसवून ते गावातल्या मोठ्या मुलांच्या नाटकाआधी सादरही करून दाखवलं. स्वतःला सिद्ध करून दाखवण्याची त्यांच्या स्वभावाची पहिली झलक इथेच दिसून आली होती. यानंतर त्यांनी अनेक नाटकं बसवली, संघटना बांधल्या, क्रांतीवीर ग्रामविकास युवक मंडळाची स्थापना करून सामाजिक कार्य सुरू केलं.
पण sudhakarrao jadhavar यांच्या या सार्वजनिक उठाठेवी कदाचित गावातल्या पुढारी मंडळींना पसंत नसाव्यात. पण sudhakarrao jadhavar यांच्या सार्वजनिक उठाठेवी कदाचित गावातल्या पुढारी मंडळींना पसंत नसाव्यात. एक पुढारी त्यांच्या वडिलांना म्हणाले, तुमचा मुलगा शिकणार नाही. वडील चिंतेत पडले. त्यांनी सुधाकरांना त्याबद्दल विचारलं. sudhakarrao jadhavar यांनी वडिलांचं म्हणणं ऐकून घेतलं. त्यानंतर ते त्या पुढाऱ्याकडे गेले आणि त्याला म्हणाले, तुमच्या घराण्यात तुम्ही किंवा तुमच्या भावाची मुलं जितकं शिक्षण घेतील ना, त्यापेक्षा जास्त मी एकटा शिकून दाखवेन. त्यानंतर हा शब्द खरा करण्यासाठी त्यांनी खरोखरच ध्यास घेतला. 11वीला बार्शीच्या महाविद्यालयात ते दाखल झाले. सुरुवातीला त्यांनी विज्ञान शाखेत प्रवेश घेतला होता, पण कोणाच्या तरी सल्ल्याने नंतर ते आर्ट्स आणि त्यानंतर कॉमर्स शाखेत दाखल झाले. पण या सगळ्या घडामोडीत एक महिना आधीच उलटून गेला होता. ते कॉमर्सच्या वर्गात पहिल्यांदा आले तेव्हा मनसुळे नावाचे शिक्षक अकाउंटन्सी शिकवत होते. ते त्यांना म्हणाले, इतका उशीर करून काहीही उपयोग नाहीये. प्राथमिक ते सगळं आता शिकवून झालंय, तू काही या वर्गात बसू नकोस. त्यांनी जाधवरांना सरळ वर्गाबाहेर काढलं. तेव्हा जाधवर यांनी निश्चय केला, आता काहीही झालं तरी मी कॉमर्स शाखेतच शिकणार. त्याच महाविद्यालयात त्यांच्या गावाकडील एक ओळखीचे प्राध्यापक होते. जाधवर त्यांना भेटले. या प्राध्यापकांनी मनसुळे सरांना समजावून सांगितलं. मग जाधवर सर यांनी जिद्दीने अभ्यास करून अकाउंटन्सीमध्ये 80% गुण मिळवले आणि हेच 80% गुण म्हणजेच जाधवर यांचं उच्च शिक्षणाच्या दिशेने पडलेलं पहिलं यशस्वी पाऊल होतं. त्यांना वर्गातून बाहेर काढणाऱ्या त्याच शिक्षकांनी त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली. गावातल्या पुढाऱ्याला दिलेला शब्द खरा करत जाधवर वयाच्या 50व्या वर्षापर्यंत सातत्याने शिक्षण घेत राहिले. काही मोजक्याच लोकांना त्यांच्या इतक्या पदव्या मिळवणं शक्य झालं असेल. त्यांनी MCom केलं, MA केलं, MPM केलं, LLM केलं. त्याचबरोबर GDC&A, DTL, DLL and LW अशा पदव्या आणि पदविका मिळवल्या आणि यावर PhD करून कळसच चढवला. खरं तर जाधवर बार्शीत महाविद्यालयीन शिक्षणासाठी दाखल झाले तेव्हा त्यांच्या घरची आर्थिक परिस्थिती खूपच ढासळली होती. सावत्र आईने कौटुंबिक भांडण उकरून काढलं होतं. शेती पडीक पडली होती. त्यांचे वडील एकुलते एक होते. आजोबा आता वयस्कर झाले होते. या विचित्र परिस्थितीत खिशात 10-20 रुपये सुद्धा नसायचे. हायब्रीडची भाकरी आणि कोरडी चटणी खाऊन दिवस काढावे लागत होते. गोडं तेल सुद्धा मिळत नव्हतं. काळी भाकरी तर अशी की तिचा तुकडा कुत्र्यासमोर टाकला तर तोही वास घेऊन निघून जायचा. कॉलेजला जाण्यासाठी 5 किलोमीटरची पायपीट करावी लागायची. पण यावर काहीच इलाज नव्हता.
मग जाधवर यांनी पहाटे लवकर उठून ट्युशन्स घेण्यास सुरुवात केली. कॉलेजात एक प्राध्यापक होते, त्यांच्या मुलाची ट्युशन जाधवर घेऊ लागले. 6 महिने झाल्यानंतर त्यांनी पैसे दिले, तेही फक्त 50 रुपये. जाधवर यांना पैसे मागण्याचीही भीड पडायची. 50 रुपयातले 20 रुपये त्यांनी वीरकरांची डिक्शनरी घेण्यासाठी खर्च केले. 9 रुपयांचा प्लास्टिकचा बूट घेतला आणि उरलेल्या पैशातून उसनवारी फेडली. जाधवर, त्यांचा एक चुलत भाऊ आणि चुलत बहिणीचा मुलगा असे 4-5 जण एकत्र राहत असत. सतरंजी एकच होती. त्या दोघांच्या मध्ये ते झोपायचे. त्यांना कुशीवर वळण्याचीही सोय नव्हती. बऱ्याचदा तर सतरंजी ओढली जाऊन त्यांना उघड्या फरशीवरच झोपावं लागत असे. पण अशा खडतर परिस्थितीत सुद्धा जाधवर यांनी आपलं बीकॉमपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. या परिस्थितीत त्यांच्या मनात एकच निर्धार होता, काहीतरी चांगलं करायचं आणि मोठं बनायचं. बीकॉम नंतर खरं तर जाधवर यांना CA करायचं होतं, पण एकूण परिस्थितीचा विचार करून त्यांनी MCom करण्याचा निर्णय घेतला. एव्हाना बार्शीच्या त्यांच्या कॉलेजातच त्यांच्या MComच्या शिक्षणाची सोय झाली होती. MCom करता करता जाधवर अनेक सामाजिक उपक्रमात भाग घेऊ लागले. नर्गिस दत्त हॉस्पिटलच्या वतीने त्यांनी गावागावात जाऊन आरोग्य शिबिरं घेतली, सर्वेक्षणं केली आणि MComची परीक्षा दिल्यानंतर निकाल लागण्याच्या आतच बार्शीच्या महाविद्यालयात त्यांना नोकरी मिळाली. जाधवर यांची गुणवत्ता हेरून प्राचार्यांनीच त्यांना ही ऑफर दिली होती. त्यांनी 1 वर्ष तिथे नोकरी केली आणि दरम्यान त्यांना पुण्यात जाण्याची संधी चालून आली. पुण्यात शिकायला मिळावं अशी जाधवर सर यांची मनापासून इच्छा होती, परंतु परिस्थितीमुळे ते जमलं नव्हतं. पण आता पुण्यात अध्ययनाची संधी नाही मिळाली तरी अध्यापनाच्या संधीने त्यांचं दार ठोठावलं होतं. त्यांचा एक चुलत भाऊ पुणे विद्यापीठात शिकत होता. शिवाजी मराठा संस्थेच्या जेधे वाणिज्य महाविद्यालयात प्राध्यापकांच्या जागा भरण्यात येणार आहेत याची त्याला माहिती मिळाली. त्याने जाधवर यांच्या वतीने स्वतःच अर्ज लिहून पाठवला. जाधवर यांना मुलाखतीसाठी बोलावणं आलं, पण तेव्हा ते मुंबईत होते. श्रोते हो, हा सुद्धा एक मजेशीर किस्साच आहे. त्यावेळी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांनी विनानुदानित तत्वांवर शाळांना मान्यता देण्याचं धोरण स्वीकारलं होतं. आपल्या गावातील मुली शिकाव्यात या उद्देशाने जाधवर आणि त्यांच्या मित्रमंडळींनी गावात शाळा सुरू केली होती. या शाळेला मान्यता मिळावी याचसाठी ते मुंबईला गेले होते. त्यावेळी सुधाकरराव नाईक हे शिक्षणमंत्री होते. पंढरपूरचे शंकर महाराज हे वसंतराव नाईकांचे गुरु. ते जाधवरांसोबत गेले होते. शंकर महाराजांनी या मुलांच्या प्रयत्नांना सहकार्य करण्याची विनंती केली, त्यामुळे शाळेला मान्यता मिळाली. पण ह्या सगळ्यात मुंबईहून पुण्याला पोहोचण्यास उशीर झाला होता. जाधवर यांना वाटलं मुलाखतीची वेळ आता संपली असणार, पण एक चान्स घेऊन पाहावा म्हणून ते त्या महाविद्यालयात गेले आणि तेव्हा त्यांना असं समजलं की त्यांचा नंबर अद्याप आलेलाच नव्हता. पुढे रीतसर त्यांनी इंटरव्ह्यू दिला. नोकरी मिळण्याची शक्यता मनात धरूनच ते बार्शीला परतले आणि अपेक्षेप्रमाणे त्यांना रुजू होण्याची ऑर्डरसुद्धा मिळाली. त्यांनी ती अनेकांना दाखवली, अगदी बार्शीच्या महाविद्यालयाच्या प्राचार्यांना सुद्धा. त्यावेळी जाधवरांना अपेक्षा होती की लोक म्हणतील, कशाला पुण्याला जातोस, इथेच राहा, इथेच राहून चांगलं काम कर. पण असं कोणीच काहीच म्हणालं नाही. सगळ्यांनीच पुण्याला जाण्याचा सल्ला दिला. प्राचार्य इंगळे सुद्धा म्हणाले, अरे आम्हाला काही अशी संधी कधी मिळाली नाही, तुला सुदैवाने मिळाली आहे तर तिचं सोनं कर, तू जा पुण्याला. पण जाधवर सर यांना याचं भयंकर वाईट वाटलं. त्यांच्या मनात दोनच गोष्टी होत्या. एक म्हणजे त्यांच्यासमोर सोलापूरच्या साळुंके नावाच्या एका प्राध्यापकाचं उदाहरण होतं. ते अर्थशास्त्राचे प्राध्यापक होते, रुबाबदार होते, चांगले प्राध्यापक असा त्यांचा लौकिक देखील होता. त्यांना पाहूनच जाधवर यांनी ठरवलं होतं, एकतर चांगला प्राध्यापक व्हायचं आणि ते नाहीच जमलं तर पुढारी व्हायचं. चांगला प्राध्यापक होण्याची संधी चालून आली आणि जाधवर पुण्यात दाखल देखील झाले. तेव्हा पुण्यात कोणीही त्यांच्या ओळखीचं नव्हतं. सुरुवातीला रामोशी गेट परिसरात ते कॉट बेसिसवर राहू लागले. कॉलेज शुक्रवार पेठेत, राहायचे भवानी पेठेत आणि जेवायला रास्ता पेठेत जायचे. असा त्यांचा त्रिस्थळी दिनक्रम बनून गेला. ते सगळीकडे पायीच जात असत, पण त्यांना चांगला आत्मविश्वास होता. त्यांच्या ठाई प्रचंड इच्छाशक्ती होती. चांगला शिक्षक बनण्याचा त्यांचा ध्यासही होता. त्यासाठी चांगली मेहनत घेण्याची त्यांची तयारी होती. दरम्यान इथल्या नोकरीचा काही भरवसा नाही, हे लोक कधीही काढून टाकतात असं कोणीतरी सांगितल्याने जाधवर यांनी LLB करण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून समजा नोकरी जाण्याची वेळ आलीच तर आपल्याला वकिली करता येईल. त्यांनी आव्हाड क्लासेसमध्ये आपलं नाव देखील नोंदवलं. BE Awhad सरांचं शिकवणं त्यांनी पाहिलं. हातात पुस्तक न घेता ते अतिशय प्रभावीपणे शिकवत होते. जाधवरांनी त्याच क्षणी ठरवलं, आपणही शिकवताना पुस्तक हातात न घेता शिकवायचं, आव्हाडांसारखं प्रभावी शिक्षक व्हायचं, आदर्श प्राध्यापक म्हणून आपणही ओळख मिळवायची. यासाठी जाधवरांनी खूप मेहनत घेतली. पुस्तक हातात न घेता 18-18 विषय शिकवले. ते शिकवत असलेल्या विषयांचे 100% निकाल देखील लावून दाखवले. परिणामी ज्या विषयांचा निकाल कमी लागतो असे विषय व वर्ग त्यांच्याकडे सोपवण्यात येऊ लागले.
आणि अशा वर्गांचेही त्यांनी अगदी 97% निकाल लावून दाखवले. अर्थात एखाद्याच्या कर्तृत्वाबद्दल हितसंबंधियांच्या मनात असूया निर्माण होणं हे नेहमीच घडतं, याची आपल्यालाही कल्पना आहे. जाधवर यांनाही या असूयेला तोंड द्यावंच लागलं. जेधे महाविद्यालयात कॉमर्सच्या पदवीपर्यंतच्या शिक्षणाची सोय होती. पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी तसेच आर्ट्स शाखा सुरू करण्यासाठी परवानगी आणण्याची जबाबदारी जाधवरांवर सोपवण्यात आली होती. ही कामगिरी जाधवरांनी अगदी हिकमतीने पार पाडली. पण या निमित्ताने झालेल्या समारंभात श्रेय तर सोडाच, पण त्यांच्या साध्या नावाचाही उल्लेख कोणी केला नाही, याचं जाधवरांना अर्थातच वाईट वाटलं. मग त्यांनी पुढाकार घेऊन अनेक संस्था स्वतः उभ्या केल्या व स्वतःच्या शिवछत्रपती कला व वाणिज्य महाविद्यालयात प्राचार्यपद स्वीकारेपर्यंत ते जेधे वाणिज्य महाविद्यालयात कार्यरत राहिले. आपल्या कर्तृत्वाची योग्य दखल घेतली जात नाही यामुळे काहीशा निराश झालेल्या जाधवर सरांनी स्वतःच्या पुढाकारातून शिक्षण संस्था उभ्या करण्याचा जणू चंगच बांधला. त्याआधी आपल्या गावात शाळा सुरू करण्यात त्यांनी पुढाकार घेतला होताच. मुंबईला जाऊन त्यासाठी त्यांनी परवानगी देखील आणली होती. हा अनुभव त्यांच्या पाठीशी होता. त्यांनी पुण्याजवळच्या वडगाव बुद्रुकचे सरपंच बाबाजी दांगट पाटलांची भेट घेतली. विकास दांगट पाटील यांचे ते काका. विकास दांगट पाटील तेव्हा लहान होते. बाबाजी दांगट पाटील आणि जाधवर सरांनी वडगाव बुद्रुक परिसरात शाळा सुरू केली. सुरुवातीला फक्त आठवीचाच वर्ग होता. त्यानंतर रीतसर परवानगी मिळवून चंद्रकांत यशवंत दांगट पाटील शिक्षण व क्रीडा मंडळाची स्थापना केली गेली. दांगट पाटलांनी शाळेसाठी काही खोल्याही उपलब्ध केल्या. त्या परिसरात उकिरडे होते, भिंतींची पडझड झाली होती. पण जाधवर सर आणि त्यांच्या सहकार्यांनी स्वतः ते उकिरडे साफ केले, पडलेल्या भिंती बांधून घेतल्या आणि शाळा सुरू केली. आता या शिक्षण संस्थेत 14 विद्याशाखांचं शिक्षण विद्यार्थ्यांना मिळतंय. पहिलीपासून MCom पर्यंत इंग्रजी मराठी माध्यमातून इथे शिक्षण दिलं जातंय. त्यात एका नर्सिंग स्कूलचा सुद्धा समावेश आहे. या शिक्षण संस्थेच्या निमित्ताने बाबाजी दांगट पाटील, विकास दांगट पाटील, काका चव्हाण आणि sudhakarrao jadhavar अशी काही कृतिशील माणसं वडगाव बुद्रुक धायरी परिसरात एकत्र आली. त्यांनी वडगाव बुद्रुक धायरी परिसरात चंद्रकांत दांगट पाटील ग्रंथालयाची स्थापना करून परिसरातील लोकांकरिता ज्ञानाचा आणि अभिरुची संपन्न साहित्याचा ठेवाच खुला केला. काका चव्हाण यांना त्यांनी धायरी परिसरात शिक्षण संस्था उभी करण्यास राजी केलं. पुढे काका चव्हाण यांना जाधवरांनी धायरी परिसरात शिक्षण संस्था उभी करण्यास राजी केलं आणि धायरी परिसरातील मुलींच्या शिक्षणासाठी कन्याशाळा उभी केली.
त्यानंतर 2 वर्षांनी धायरेश्वर विद्या आणि क्रीडा प्रतिष्ठानची स्थापना देखील झाली. काका चव्हाण या संस्थेचे अध्यक्ष आहेत, तर जाधवर सर सचिव आहेत. या शिक्षण संस्थेत प्राथमिकपासून पदव्युत्तर शिक्षण देणाऱ्या महाविद्यालयांचा समावेश आहे. या शिक्षण संस्थेकरिता काका चव्हाण यांच्या परिवाराने जागा देऊ केली. धायरी परिसरात हा शिक्षणाचा वटवृक्ष असाच वाढत गेला. दरम्यान आमदार रमेश वांजळे यांच्याशीही जाधवर सरांचा परिचय झाला आणि त्यांच्या समवेत त्यांनी जय गणेश एज्युकेशन फाउंडेशनची स्थापना केली. आदित्य बिल्डर्सच्या कटारियांसोबत आदित्य एज्युकेशन फाउंडेशनचीही त्यांच्या पुढाकारातून स्थापना झाली. शिवाय निनाईदेवी एज्युकेशनल ट्रस्ट आणि सोलापूर जिल्हा educational foundation, Uddhavrao Tulshiram Jadhavar foundation या त्यांच्या पुढाकार असलेल्या काही संस्था आहेत. अशा प्रकारे त्यांच्या एकूण 46 शाखा आहेत. अशा प्रकारे विविध संस्था स्थापित करून त्यांनी पुणे शहरात शिक्षणाचं जाळं विस्तृतपणे निर्माण केलं. शैक्षणिक क्षेत्रात असं उत्तुंग कार्य करत असलेल्या जाधवर सरांचा काही ना काही निमित्ताने अन्य व्यवसायांशी देखील संबंध आला. उदाहरणार्थ, ते LLB करत असताना जेधे महाविद्यालयातील बडदे नावाच्या एका ग्रंथपालांनी त्यांना रिटर्न भरून देण्याची विनंती केली होती. तेव्हा ते काम आपलं नसून LLBच्या शिक्षणाचा याच्याशी काहीही संबंध नाही असं जाधवर सरांनी सांगितलं. त्यावर मग काय उपयोग तुमच्या LLBचा अशी प्रतिक्रिया त्या ग्रंथपालांनी दिली. त्यांच्या या प्रतिक्रियेमुळे जाधवर सर अतिशय अस्वस्थ झाले आणि या गोष्टी शिकण्याच्या उद्देशाने त्यांनी प्रकाश खाडे नावाच्या एका टॅक्स कन्सल्टंटच्या ऑफिसात विना मोबदला तासन तास काम केलं आणि पुढे अर्थार्जनासाठी या शिक्षणाचा उपयोग देखील करून घेतला. अशाच प्रकारे घराकरिता जागेचा शोध घेत असताना हरिश्चंद्र अण्णा दांगट पाटील यांची जमीन त्यांच्या पाहण्यात आली. आर्थिक चणचणीपोटी त्यांनी जमीन विकायला काढली होती. जाधवर सरांनी त्यांना सहकार्याचा हात दिला व दोघांनी मिळून तिथे इमारत बांधली. पुढे बांधकाम क्षेत्रातही जाधवरांनी असंच यश मिळवलं. जाधवर सरांनी अन्य व्यवसायांमध्ये मुसाफिरी केली असली तरी त्यांचा मूळ पिंड अध्यापकाचा. अध्यापक प्राध्यापक म्हटलं की ओघाओघाने वक्तृत्व आलंच. जाधवर सरांनी प्राचार्य शिवाजीराव भोसले यांची अनेक व्याख्याने ऐकली होती आणि त्याने ते प्रभावितही झाले होते. उत्तम वक्ता व्हायचं असं त्याच वेळी त्यांनी मनावर घेतलं आणि त्यांच्या नेहमीच्या शिरस्त्याप्रमाणे त्यांनी जे मनात आलं ते प्रत्यक्षात उतरवण्यासाठी खूप मेहनत देखील घेतली. अनेक विषयांवर त्यांनी स्वतः व्याख्यानं तयार केली. त्यासाठी पुष्कळ असं वाचन देखील केलं, पुष्कळ अभ्यास केला, स्वतःची वक्तृत्व शैली विकसित केली. स्वतःचा अनुभव, अभ्यास आणि अंतरीची तळमळ यामुळे त्यांची व्याख्यानं अगदी जिवंत होतात, लोकांची मनं काबीज करतात. आत्तापर्यंत महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात ते व्याख्यानांसाठी गेलेले आहेत. आत्तापर्यंत महाराष्ट्राच्या अनेक आणि वेगवेगळ्या भागात जाधवर सर व्याख्यानासाठी गेले. व्याख्यानांच्या रूपाने त्यांचं ज्ञानसत्र सतत चालू असतं. हे काम ते अगदी निष्ठेने आणि सेवाभावी वृत्तीने करत आहेत. जाधवर सर पुणे विद्यापीठाच्या वाणिज्य शाखेचे विद्यमान अधिष्ठाता होते. शिक्षण क्षेत्रातील दीर्घकाळाचा अनुभव, विद्यार्थी, अध्यापक, प्राध्यापक यांच्याविषयीची आस्था, तळमळ आणि व्यापक जनसंपर्क या बळावर ते या पदापर्यंत पोहोचले. जेधे महाविद्यालयात प्राध्यापक असताना विद्यार्थ्यांच्या आणि प्राध्यापकांच्या प्रश्नात ते लक्ष घालत असत व ते सोडवण्याचा प्रयत्न करत असत. पुढाकार घेण्याच्या त्यांच्या याच वृत्तीमुळे विद्यापीठ मंडळाचे सदस्य म्हणून ते पहिल्याच प्रयत्नात निवडून आले. विद्यापीठाच्या वाणिज्य शाखेची एकूण 12 मंडळ आहेत. त्यातील एका मंडळाचे ते सदस्य झाले आणि पुढे याच मंडळाचे ते चेअरमन देखील बनले. या नात्याने विद्यापीठाच्या अकॅडमिक काउन्सिलिंग तसेच सिनेटचेही ते सदस्य होते. आणि आता सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे ते व्यवस्थापन सदस्य आहेत. वाणिज्य शाखेच्या 12 मंडळांकडून एका व्यक्तीची निवड शाखेच्या अधिष्ठाता पदावर होते. त्यावेळी झालेल्या निवडणुकीत जाधवर सर बहुमताने निवडून आले आणि त्यांनी या पदाचा कार्यभार स्वीकारला. हे पद कुलगुरू पदाच्या खालोखालचं मानलं जातं. वाणिज्य विषयक शिक्षणाच्या बाबतीतील सर्व महत्त्वाच्या निर्णयांमध्ये त्यांचा महत्त्वपूर्ण सहभाग असतो. नर्सिंग महाविद्यालयांच्या संस्थाचालकांचा सहभाग असलेल्या नर्सिंग काउन्सिलचेही ते सदस्य आहेत. या काउन्सिलवर सदस्यांची निवड निवडणुकीद्वारे होत असते. या निवडणुकीकरिता जाधवर सर यांनी संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा केला होता आणि प्रचंड मताधिक्याने संस्थाचालकांचा पाठिंबा देखील मिळवला होता. याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य विना अनुदानित शिक्षण संस्थांच्या संघटनांचेही ते महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आहेत. तसंच प्राचार्य संघटनेतही ते प्रमुख पदावर आहेत. विद्यार्थ्यांच्या हिताचा विचार जाधवर सरांच्या डोक्यात सतत असतो. तरुणांना व्यवसायाभिमुख शिक्षण मिळावं, त्यांना स्वयंरोजगार करता यावा ही त्यांची सततची तळमळ आहे. आणि म्हणूनच कमवा आणि शिकाच्या धर्तीवर आमदार कैलासवासी रमेश वांझळे यांच्या स्मरणार्थ गरीब मुलांकरिता त्यांनी एक अभिनव योजना तयार केली आहे. यशस्विनी इन्स्टिट्यूटच्या सहकार्याने ही योजना राबवण्यात देखील येणार आहे. 10,000 विद्यार्थ्यांना तांत्रिक शिक्षण देऊन त्यांना रोजगारक्षम बनवायचं अशी ही योजना आहे. एका योग्य निवड प्रक्रियेद्वारे 10वी पास झालेल्या मुलांची निवड करून त्यांना यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या पदविका अभ्यासक्रमाच्या अधीन मोफत पॉलिटेक्निक शिक्षण देण्यात येणार आहे. वाणिज्य शाखेतील अनेक पुस्तकांचं लेखन देखील त्यांनी केलंय. शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक इत्यादी साहित्याचा अभ्यास करण्यासाठी जाधवर सर यांनी आत्तापर्यंत 45 देशांचे दौरे केलेत. तसेच राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय सेमिनार्समध्येही त्यांचा सहभाग असतो. जाधवर सरांना अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पारितोषिकांनी सन्मानित देखील करण्यात आलंय. तसेच टेल्को गोल्ड मेडलही त्यांना प्रदान करण्यात आलेलं आहे. या कामात त्यांना त्यांची पत्नी सुरेखा आणि जयप्रकाश व शार्दूल या त्यांच्या पुत्रांची अगदी सुयोग्य साथ मिळते आहे. sudhakarrao jadhavar यांचा एका जिद्दीतून सुरू झालेला प्रवास तितक्याच जिद्दीने अजूनही सुरू आहे. <laughs> श्रोते हो, sudhakarrao jadhavar यांची ही रोमांचकारी आणि संघर्षमय यशोगाथा आपण आत्ताच ऐकली आणि ह्या कथेचा निरोप घेताना प्रसिद्ध कवी गीतकार गुरु ठाकूर यांच्या कवितेतील काही ओळी पुन्हा पुन्हा माझ्या मनात येत आहेत. असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.